रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, हे बघा माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक वाटी तांदळापासनं मस्तपैकी हिरवा हिरवा असा भात करणार आहे. याला लागणारे साहित्य मी टमॅटो चिरून घेतलेला आहे, एक कांदा घेतला आहे, कढीपत्ता घेतला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, परत हिरव्या मिरच्या घेतल्यात, खोबरं घेतलं आहे, लसूण घेतलं आहे आणि आलं घेतलेलं आहे. आणि इथं परत तेजपत्ता घेतलेला आहे, धना पावडर घेतली, हळद घेतली, मीठ घेतलेलं आहे, राजमा घेतलेला आहे, बटाटा एक चिरून घेतलेला आहे त्याच्यात आणि थोडासा कोबीचा कांदा आहे हो का, आणि शेंगदाणे बी घेतलेले आहेत. आता आपण हे जे चिरून घेतलेलं आहे ना खोबरा, लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर, हे आपण पूर्ण वाटून घेऊया, कारण की आपल्याला हिरव्या कलरचा हा भात करायचा आहे आणि खूप छान होते हो का. त्याच्यावर मी जिरी बी टाकलेली आहे. आपल्याला हे पूर्ण वाटून घ्यायचे आहे. आता हे पूर्ण वाटून घेतलेलं आहे बघा मैत्रिणी, एवढा छान लागतो ना मसाल्यापेक्षा हा भात खूप मस्त लागतो आणि खूप म्हणजे त्याला चव बी खूप छान लागते. आता इथं गॅस पेटून कुकर ठेवलेला आहे मी. कुकर आपला तापला की मग आपण त्याच्यात आहे ना तेल वाटायचं, पण चांगला तापून द्यायचा. आणि ओला राजमा येतो, ओल्या राजम्याचा भात खूप छान लागतो. मी याच्या आधी बी तुम्हाला असा मसाल्यातला दाखवला होता आणि आता मी हिरवं वाटण काढून त्या वाटणाचं दाखवते. ह्या का मोहरी जिरी आपण त्याच्यात टाकून देऊया. आता मस्तपैकी ती छान तडतडून फुलून द्यायची. आणि कसं आहे, जास्त बी कडक तेल तापलं ना आपण ते टाकलं तर आपलं ते मोहरी जिरी पूर्ण जळून जाईल. त्याच्यात मी तेजपत्ता टाकून घेतलेला आहे, 2-3 पाने तेवढे टाकले. कढीपत्त्याची बी पानं टाकल्यात, ती बी छान परतून द्यायची. आणि मी आता कांदा टाकून घेते. कांद्याच्या उभ्या स्लाईक केलेलं आहे बघा मस्तपैकी. आणि कांदा बी छान अगदी परतून घ्यायचा आहे आपल्याला. कांदा आपण जसा हलवीत जाईन तशा त्याच्या पाकळ्या खुल्या होतात. त्याच्यात पूर्ण असा तेलात परतून घ्यायचा कांदा. आणि तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला ना, नक्कीच मला एक लाईक पण सबस्क्राईब करा. तुमचं एक एक सबस्क्राईब खूप मोलाचं आहे. हे बघा मी आता शेंगदाणे टाकून घेते. शेंगदाणे बी छान परतून द्यायचे, म्हणजे शेंगदाणे जास्त चांगले कडक झाले की ते छान दाताखाली येतात आणि कुरकुरीत लागतात, एकदम मस्त वाटतं.
आणि कसं आहे आपल्याला म्हणजे असं लई कांदा असा लई जाळायचा बी नाही आहे, जास्तच जाळला की तो करपट वास सुटन. टॅमॅटो ते मस्त अगदी परतून घेतलेलं आहे बघा. आता हे मी त्याला टाकायचं होतं ना कोबीचा कांदा, परत राजमा, बटाटा हे त्याच्यात टाकून घेते आणि ते बी परतून घेऊया आपण. अगदी मस्त पद्धतीने आपण छान असं परतून घेऊया तेलात ते. तसं जर म्हणलं तर आधी मला वाटणच टाकायचं होतं तेलात परतायला, पण ते न टाकता मी हे टाकलं आहे आधी. हे बघा आता मी पूर्ण हे परतून घेते आणि हे वाटण मी वाटले ना हे बी त्याच्यात टाकून घेते बघा. वाटण बी आपल्याला अगदी छान पद्धतीने परतून घ्यायचे अगदी मस्तपैकी. याला इतर दुसरे कोणतेही मसाले यूज करणार नाही मी. आता हे आपण पूर्ण असं हलवून घेऊया बघा. त्याचं पाण्याचं बी त्याच्यात जर 2 थेंब पाणी राहिलं असं ते बी फार सुकून निघन. अशा पद्धतीने ते परतून घ्यायचे अगदी चांगलं. इथं बघा धना पावडर आहे, थोडीशी हळद आणि मीठ एवढंच टाकणार आहे, याच्या वेगळं मी काहीच टाकणार नाही आहे. आता हे बी आपण पूर्ण असं परतून घेऊया. बघा त्याला किती छान कलर आला आहे, हिरवा थोडासा पिवळा मस्त कलर आला आहे. आता बघा हे आपलं पूर्ण असं परतून झालेलं आहे. आणि आता हे तांदूळ मी इंद्रायणी तांदूळ घेतलेले आहे 1 वाटी आणि ते धुवून घेतलेले आहे, कारण की इंद्रायणी तांदळाचा भात अगदी चवदार लागतो, खूप छान वाटतं खायला तो. तसं काय नाही, तुम्हाला जे तांदूळ आवडून तुम्ही त्याचा करू शकता. कसं आहे ज्याची त्याची पद्धत खूप वेगळी असते. आता हे पूर्ण आपण परतून घेऊया तांदूळ आणि जे आपण त्याच्यात मटेरियल टाकले ते पूर्ण असं परतून घेऊया बघा मस्तपैकी. आणि याच्यात मी थोडं गावरान तूप बी टाकणार आहे. गावरान तुपाने अगदी छान सुगंध येतो, थोडंसं टाकायचं आहे आपल्याला. आणि तूप हे माझं घरचंच असतं बघा.
मी कधीच विकत तूप आणत नाही, ते यूज नाही करीत, कायम घरचं तूप असतं. आता हे गरम केलेलं पाणी त्याच्यात ओतलेलं आहे. भाताला गरम पाणी करून घेतलं की पटकन उकळी येते. आणि ते मिक्सरचं भांडं बी बघा दोन्ही सळून टाकते. आणि मूठभर कोथिंबीर आता वरून आपण टाकूया. अगदी छान पद्धतीने कलर बी खूप छान दिसतोय बघा. आणि भात बी आपला खूप छान होणार आहे. आता आपण त्याला झाकण लावून घेऊया. याच्या 3 शिट्ट्या काढून घेऊया आपण. हे बघा आता आपला भात रेडी झालेला आहे. बघा किती छान वाटतोय, अगदी मस्त झालेला आहे भात. आता मी तुम्हाला तो काढून दाखवते बघा एका डिशमध्ये कसा वाटतोय बघा, नक्कीच मला सांगा की कसा झाला हा भात. बघा किती छान दिसतोय, मस्त आहे ना. चला मग उद्या असंच नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. बाय.